मी पूजा राठोड जयाद्री महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहत आजच्या काही ठळक घडामोडी अखेर जयाद्रीचा मर्दानी दसरा रंगला तब्बल बावीस तास पालखी सोळा देवभेट फटाक्याची आतिषबाजी तर चित्तथरारक तलवार कसरत लक्षवेधी ठरल्या संपूर्ण राज्याचे लक्ष वेधून ठरलेला कुलस्वामी खंडोबा माळसादेवी जयाद्रीचा पारंपरिक मर्दानी दसरा यंदाही तब्बल बावीस तास रंगला होता गुरुवारी सायंकाळी जिजूरगडावर मंदिरातील खंडोबा माळसादेवी यांच्या मूर्ती विधीपूर्वक ग्रामस्थ मानकरी खांदेकरी गुरव कोळी गडशी यांनी सजवलेल्या पालखीत ठेवून मानकरी पेशवे यांच्या इशाऱ्यानंतर पालखी सोहळा मंदिरगडकोटातून प्रस्थान होताना भाविकांनी प्रचंड भंडाऱ्याची उधळण केली तर आधुनिक अशा फटाक्याच्या आतिषबाजीने संपूर्ण गड उजळून गेला होता मंदिर कोटातून पालखी जयाद्रीच्या सुसरटिंगी खोऱ्यात कडेपटारी निघाली तर कडेपटारवरील दुसरी पालखीही देवपालखी भेट सोहळ्या करिता मार्गस्थ झाली मध्य मध्यरात्री सव्वा दोन वाजता आरशात दोन पालक्यांचे मुखदर्शनानं सिंबोल्लंघन सोहळा संपन्न झाला यावेळी सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन आपला पारंपरिक आपटा म्हणजे सोनं लुटण्याचे प्रथाही पार पाडली या दरम्यान रात्रभर फटाक्याची आतिषबाजी सुरू होती यामुळे जयाद्रीचा आसमंत उजळून केला होता सूर्याच्या उगवत्या साक्षीने पालखी जेजुरी ग्रामप्रदक्षिणा घेत पुन्हा जेजूर गडावर निघताना ग्रामस्थांनी सडा रंगोळीच्या पायघुड्या घातल्या वाजत गाजत पालखी सोळा खांदेकरांच्या पालखी खांदा मर्दानी खेचाखेची करत अखेर शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता जेजूरगडाच्या मंदिरात पोचला या प्रसंगी प्रसंगीतील लोककलावंतांनी पालखीसमोर आपली कलात्मक हजेरी लावली रोजमारा वाटपनंतर मूर्ती मूळस्थानी विराजमान करण्यात आल्या तर पारंपरिक प्रथेनुसार जेजूरगडावरील वजनदार ऐतिहासिक महाखंडा स्पर्धेला सुरुवात झाली सुमारे बेचाळीस किलो वजनदार तलवार ती पण अडीचशे तीनशे वर्षाहून अधिक जुनी एका हातानं तोलून धरणं आणि या स्पर्धेत तेरा मिनिटांहून अधिक तलवार तोलून धरण्याचा विक्रम रमेश शिरे या मानकरी युवकानं रचला तर चित्त थरारक जात दातानं तलवार तोलून धरणे अनेक विविध अशा वेदक कसरती करून दाखवणे इत्यादी कसरतीतील देवस्थानचे कर्मचारी नितीन कुदळे याने प्रथम क्रमांक पटकावून सुमारे एक्कावन्न हजार रुपयाचे बक्षीस मिळवले याप्रसंगी तहसीलदार राजपूत तलवार नवसाला वाहणारे पाणसे घराण्याचे वंशज औसा तालुक्याचे आमदार आणि विश्वस्त मंडळी खांदेकरी मानकरी माजी विश्वस्त प्रमुख सुधीर गोडशे संदीप जगताप यावेळी उपस्थित होते यावेळी अन्नदान आणि अन्नदान करण्यात आले जेजुरीचे गणेश निकुडे सुधीर गोडशे आणि ट्रस्टमार्फत भाविकांनी भाविकांकरता ठेवण्यात आले होते ते मोफत अन्नदान जयाद्रीच्या हा मर्दानी दसरा तब्बल बावीस तास सुरू होता यात तलवार कसरती लक्षवेधी ठरत होत्या शेकडो वर्षाचा दसरा परंपरा आजही सर्व जाती धर्माचे लोक येऊन साजरा करतात यातून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडतेच देवस्थान कमिटीच्या वतीनं मानकरी ग्रामस्थांना शेकडो फोटोंची वाटप केली तर मीडिया जाहिरातीवर लाखो रुपयांचा खर्च केला परंतु पूरग्रस्तांना अद्यापही मदत देऊ शकत नसल्याची खंत यावेळी माझी विश्वस्त संदीप जगताप यांनी व्यक्त केली तर मे गडंबरीत या ऐतिहासिक महाखंडा तलवारीला स्थान दिले जावे याबाबत मानकरी गावकरी आणि भाजप आमदार संजय केळकर यांच्या मागणीला अखेर देवस्थान सदस्य कमिटीने वाटाण्याच्या अक्षदा दाखवल्या तर मानसे सरदार घराणे मात्र हक्बल असल्याचे चित्र दिसून आले यामुळे या हा ऐतिहासिक विजयादशमीचा मानकरी निरंबरीत कधी जाणार की नाही हा प्रश्न टांगणीवर आहे प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे